नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत 2024 मधले top multibagger stocks. BSE Sensex यावर्षी अराउंड 17%नी वर गेलेला होता, तर स्मॉल कॅप इंडेक्स हा जवळपास 39%नी वर गेला होता. पण काही स्टॉक हे अराउंड 91,000% इतक्यापर्यंत वर गेले होते आणि अशा काही स्टॉक्समध्ये जर तुम्ही 1 लाख इन्व्हेस्ट केले असते तर त्याची किंमत आज 9 करोड झाली असती एकाच वर्षात. तर बघूया आपण असे एक्सेप्शनल रिटर्न्स देणारे काही स्टॉक्स. पहिली कंपनी आहे Adhikari Brothers. आपण बघू शकतो की कंपनीचा स्टॉक हा अराउंड 1.9 रुपीज इतका होता आणि तो अराउंड 2153 इतकापर्यंत गेलेला आहे. तर याच्यामध्ये जर इन्व्हेस्टर्सनी 1 लाख इतके इन्व्हेस्ट केले असते तर ते आज 9 करोड झाले असते. कंपनीचा करंट मार्केट कॅप आता 5400 करोड इतका झाला आहे, जो की एका वर्षाआधी जस्ट 8 करोड इतका होता. नेक्स्ट कंपनी आहे ती आहे Marsons. ही एक इलेक्ट्रिक इक्विपमेंट इंडस्ट्रीशी बिलॉंग करते आणि कंपनीने 2763% इतका रिटर्न दिला आहे. या कंपनीचा पण स्टॉक प्राइस हा 8.4 इतका होता, जो की आता 241 इतका झालेला आहे आणि आता करंट मार्केट कॅप अराउंड 4000 करोड इतका झालेला आहे. आपण बघू शकतो एक स्टेडी ग्रोथ स्टॉकने आधी दाखवलेला आहे आणि नंतर काही वीक्समध्ये कन्सॉलिडेशन स्टॉकच्या प्राइसमध्ये आलाय. नेक्स्ट स्टॉक जो आपण बघणार आहोत तो आहे IT software इंडस्ट्रीमधून, नाव आहे भारत ग्लोबल डेव्हलपर्स. या पण स्टॉकनी 2441% इतका रिटर्न दिला होता. स्टॉक प्राइस ही 42 वरून अराउंड 1073 इथपर्यंत गेली आहे आणि कंपनीचा करंट मार्केट कॅप 10,870 करोड इतका आहे. यात पण स्टॉकमध्ये आपण बघू शकतो की एक कॉन्स्टंट अपट्रेंड कंपनीच्या स्टॉकने ऑब्झर्व केला आहे आणि थोडं आता रिसेंट काही वीक्समध्ये करेक्शन आलेला आपण बघू शकतो. नेक्स्ट स्टॉक आहे Eraaya Lifespaces. ही एक ऑटो अँसिलरी इंडस्ट्री मध्ये बिलॉंग करते आणि याचा पण स्टॉक प्राइस इन्क्रीज हा अराउंड 1935% इतका झालेला आहे. या स्टॉकमध्ये आपण एक ॲबनॉर्मल अशी जंप बघू शकतो टुवर्ड्स the end आणि त्याच्यानंतर हा पुन्हा स्टॉक खाली आलेला आहे. पण या प्राइस वरती पण कंपनीने अराउंड 1900% इतका ग्रोथ इन्व्हेस्टर्सला दिला आहे लास्ट एक वर्षामध्ये. नेक्स्ट कंपनी आहे व्हॅन्टेज नॉलेज अकॅडमी. ही एक एज्युकेशनल सेक्टरमध्ये बिलॉंग करते आणि याने 1823% इतका जंप एक वर्षामध्ये दाखवलेला आहे. एक वर्षाआधी स्टॉक प्राइस हा 11.6 इतका होता, जो की आता अराउंड 220च्या वर गेलेला आहे. कंपनीचं करंट मार्केट कॅप हे 2500 करोड इतकं झालेलं आहे. या स्टॉकमध्ये पण आपण एक स्टेडी ग्रोथ बघू शकतो. अजून एक सिग्निफिकंट करेक्शन कंपनीच्या स्टॉकमध्ये आलेलं नाही आहे. नेक्स्ट कंपनी स्टॉक बिलॉंग करते NBFC सेक्टरमधून, ज्याचं नाव आहे Ashika credit capital. या कंपनीने 1675% इतके रिटर्न दिले आहे. 48 चा स्टॉक प्राइस होता, जो की आता अराउंड 860च्या वर गेलेला आहे आणि मार्केट कॅप हे 2100 करोडच्या आसपास आहे. हा पण स्टॉक एक स्टेडी ग्रोथ झालेला आपल्याला दिसतोय. नेक्स्ट कंपनी ही केबल इंडस्ट्रीमध्ये बिलॉंग करते, ज्याचं नाव आहे Diamond Power इन्फ्रास्ट्रक्चर. या कंपनीने 1238% इतका रिटर्न दिला आहे. स्टॉक प्राइस ही 12 रुपीज होती, जी की अराउंड 160च्या आसपास आता ट्रेड करते आहे आणि कंपनीचा मार्केट कॅप 8400 इतका गेला आहे. इनिशियली एक स्टेडी ग्रोथ स्टॉकने दाखवला, मग आता कुठे ना कुठे एक कन्सॉलिडेशन फेजमध्ये हा स्टॉक गेलेला आपल्याला दिसतो. नेक्स्ट कंपनी आहे CIAN Agro Industries and Infrastructure. या कंपनीचा स्टॉक पण अराउंड 1000%नी वर गेला आहे. मार्केट कॅप हे 1200 करोड इतका आहे. 37.5 रुपीजपासून ते 434 रुपीजपर्यंत हा स्टॉक गेला आहे. इनिशियली स्टॉक प्राइसमध्ये काहीच सिग्निफिकंट ग्रोथ झालेली आपल्याला दिसत नाही, पण एकदम याच्या ट्रेंडमध्ये चेंज येऊन स्टॉक प्राइसने खूप चांगला परफॉर्मन्स दिलेला आपण बघू शकतो towards the end. Next company आहे TechNVision Ventures. ही एक सॉफ्टवेअर सेक्टरला बिलॉंग करते. कंपनीने 882% इतका लास्ट इयर रिटर्न दिलेला आहे. मार्केट कॅप हे 2200 करोड इतका आहे. इनिशियली स्टॉक प्राइस हा खूप फास्ट जम्प झालेला आपण ऑब्झर्व करू शकतो. रिसेंट काही महिन्यामध्ये कन्सॉलिडेशन आणि करेक्शन आपण या स्टॉकमध्ये झालेलं बघू शकतो. नेक्स्ट कंपनी ही इन्फ्रास्ट्रक्चर आणि कन्स्ट्रक्शन सेक्टरशी बिलॉंग करते. कंपनीचं नाव आहे RDB infra. कंपनीने 754% इतके रिटर्न दिले आहे. 68चा स्टॉक प्राइस 581 गेलेला आपण बघू शकतो. इनिशियली कन्सॉलिडेशन फेज आणि नंतर एकदम जम्प असा कंपनीचा स्टॉक वर गेलेला आपण बघू शकतो. आणि लास्टली Bondada Engineering ही कंपनी आहे ज्याचा स्टॉक प्राइस 82 वरून 869 इतक्यावर गेलेला आहे आणि कंपनीचा मार्केट कॅप 7400 पर्यंत पोहोचलेला आहे, जे की 741% इतक्या लास्ट इयरच्या रिटर्न मिळाल्यानंतर अचीव्ह झालेला आहे. तर मित्रांनो, आपण बघू शकतो की पुष्कळ कंपनीज, पुष्कळ स्टॉक्सनी जबरदस्त मल्टीबॅगर रिटर्न लास्ट इयरमध्ये दिलेले आहेत आणि त्याच्यामुळे ज्या इन्व्हेस्टर्सनी याच्यात इन्व्हेस्ट केले आहे त्यांना खूप चांगले रिटर्न मिळालेले आहे. पण एक गोष्ट नेहमी आपण लक्षात ठेवावी की असे स्टॉक पिक करणं हे नेहमीच रिस्की असतं. हाइंडसाइटमध्ये आपल्याला ते खूप अट्रॅक्टिव्ह वाटतं, पण पुढे काय होणार आहे, स्टॉक प्राइस कशी ग्रोथ करणार आहे हे कोणीच प्रेडिक्ट करू शकत नाही. या स्टेजला आपण पुढच्या वर्षी काय होणार याचा काहीच अंदाज बांधू शकत नाही आणि त्याच्याचमुळे पेनी स्टॉकमध्ये इन्व्हेस्ट करणं हे रिस्की समजलं जातं. असे पण स्टॉक्स आहे ज्या की कंपन्या पूर्णपणे लास्ट इयरमध्ये बंद पडलेल्या आहेत. तर कुठली कंपनी बंद पडेल, कुठली कंपनीचा स्टॉक हा मल्टीबॅगर ठरेल हे आयडेंटिफाय करणं पुष्कळ चॅलेंजिंग होतं रिटेल इन्व्हेस्टर्सला आणि त्यामुळेच कधी पण अशा स्टॉक्समध्ये इन्व्हेस्ट करण्याच्या आधी आपण नेहमीच रिस्क रिवॉर्डचा अंदाज घेऊनच इन्व्हेस्ट करावा. हा व्हिडिओ पण आपण एज्युकेशनल पर्पजसाठीच क्रिएट केला आहे. याच्यात कुठली पण स्टॉक बाय किंवा सेलची रिकमेंडेशन आपण देत नाहीत. तुम्ही कुठलीही इन्व्हेस्टमेंट करायच्या आधी तुमच्या फायनान्शियल ॲडवायझरचा सल्ला नक्की घ्या. Thank you.